Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of I T sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
हलसिद्धनाथ साखर कारखाना राज्यातील सहकार क्षेत्रातील नंबर वन कारखाना बनेल, आमदार शशिकला जोल्ले. सहकार क्षेत्रातील एक अग्रगण्य असणारा हलसिद्धनाथ सहकारी कारखाना हा मागील चुकीच्या व्यवस्थापनातून कुलूपबंद होण्याच्या मार्गावर होता. यावेळी सहकार क्षेत्रातील महर्षी व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या कुशल प्रयत्न व मार्गदर्शनामुळे कारखान्याने अल्पावधीतच गरुड झेप घेतली आहे. आज कारखान्याच्या विस्तारीकरणामध्ये इथेनॉल प्रकल्प, वीज निर्मिती, सोलारातून वीज उत्पादन असे सर्व घटक सध्या पूर्ण क्षमतेने झाले आहेत. आज सोलर प्रकल्प उभारणीतून कारखान्याला विजेच्या बाबतीत स्वावलंबन होण्यास वाव मिळत आहे. तसेच अपारंपरिक ऊर्जांचा वापर करून आणि याची गरज ओळखून कारखान्याने अनेक कार्यात आदर्श निर्माण केला आहे. सध्या कारखान्याची वाटचाल ही शेतकऱ्यांच्या हितासाठी बनत चाललेली आहे. त्यामुळे कारखाना लवकरच सहकार क्षेत्रातील राज्यात नंबर वन साखर कारखाना बनेल, असे मत कर्नाटकच्या माजी मंत्री व निपाणीच्या विद्यमान आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी व्यक्त केला. त्या निपाणीतील हलसिद्धनाथ साखर कारखान्याच्या सोलार प्रकल्प व रोलर पूजनाच्या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होत्या. कारखान्याच्या क्षेत्रात बुधवार एकोणीस जून रोजी हंगामी सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या गळीत हंगामाची तयारी म्हणून रोलर पूजन व सोलर प्रकल्पाच्या पूजनाचा कार्यक्रम विद्यमान आमदार सौ शशिकला जोल्ले यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आयोजित कार्यक्रमाचे स्वागत कारखान्याचे संचालक श्रीकांत बन्ने यांनी केले, तर कारखान्याचे कार्यकारी संचालक शिव कुलकर्णी यांनी कारखान्याच्या प्रगतीचा आढावा घेऊन कारखान्याच्या हिताबद्दल सविस्तर माहिती आपल्या प्रास्ताविक मनोगतातून व्यक्त केली. यावेळी मार्गदर्शन करताना कारखान्याचे विद्यमान chairman M P Patil, vice chairman Pawan Patil यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. पुढे बोलताना आमदार शशिकला जोल्ले वहिनी म्हणाल्या की, सध्याच्या परिस्थितीमध्ये कारखाना चालवणे एवढे सोपे नाही, तरी देखील सध्याच्या वाढती विजेची मागणी आणि होणारा त्यावरचा खर्च पाहता प्रत्येकाने काटकसर करणे हे महत्त्वाचे आहे. बचत ही काळाची गरज ओळखून बचत हे उत्पादनाचे दुसरे साधन आहे, हा सर्व विचार करून कारखान्याने आपल्या एक कोटी पंच्याहत्तर लाखाच्या निधीतून सोलार प्रकल्प निर्माण करून वीज बचत करण्याचा संकल्प केलेला आहे.
त्यासाठी येणाऱ्या ऊस गाळप हंगामामध्ये सरासरी प्रति दिवस आठ हजार पाचशे मेट्रिक टन ऊसाचे गाळप करण्याचे ध्येय कारखान्याने ठेवले आहे असून त्यासाठी कारखाना अंतर्गत येणाऱ्या शेतकरी, सभासद, अधिकारी, संचालक मंडळ, कर्मचारी यांचे सहकार महत्त्वाचे आहे. यावेळी कारखान्याचे संचालक आप्पासाहेब जोल्ले, रामगोंडा पाटील, सुमित सासने, राजीव गुंदेशा, रावसाहेब फराळे, जयकुमार खोत, शरद जंगटे, वैशाली निकाडे, मक मकालिंग कोटीवाले, महालिंग कोटीवाले, बाळासाहेब कदम, विनायक पाटील, रमेश पाटील, सुनील पाटील, सिद्धू नराटे, सूरज खवरे, योगिता घोरपडे यांच्यासह परिसरातील नगरसेवक, विविध संघ संस्थांचे पदाधिकारी, शेतकरी बांधव व कर्मचारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. शेवटी या कार्यक्रमाचे आभार जयवंत भाटले यांनी मानले. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.